नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी अंजेला बोर्क. किशोरवयापासून म्हणजे जवळजवळ चाळीस वर्षापासून माझ्या पाठीच्या कण्याची आखणी चुकीची असल्यामुळे माझे शरीर खूप दुखायचे. अलीकडेच गेल्या वर्षी मला सायटिकाची लक्षणं दिसत होती. मला अवघडून चालावे लागायचे आणि विशेषतः बसलेल्या किंवा झोपलेल्या अवस्थेतून उठताना मी मागे खुर्चीवर किंवा अंथरुणावर पडून जायची. मला कुठलीच सुसंगती नव्हती. पण ह्याआधी अंगदुखी असतानाही मी खूप चपळ होते. मी acupuncture, massage, chiro, osteopathy, clinical somatics वगैरे सारख्या उपचारांवर प्रचंड पैसा खर्च केला व माझा आहार बदलला. ह्या गोष्टींचा थोडाफार फायदा झाला, पण ह्यासाठी कायमस्वरूपी निराकरण नव्हते. अठ्ठावीस जानेवारीच्या पहिल्या हीलिंग अनुभवाचा मला मागोवा घ्यायचा होता. ही प्रक्रिया चार फेब्रुवारीला आयोजित केली होती. शवासनात मला माझ्या शरीरात वेगवेगळ्या जागी झिणझिण्या येत असल्याचे मला जाणवत होते व सांध्यातून फट आवाज येत होता, जणू गोष्टी उचलल्या जात होत्या. हे तात्पुरते असावे असे मला वाटले, पण आठवड्याभरात गोष्टी सुधारत होत्या आणि मी आता वेदनामुक्त झाले आहे. मी खूप कठीण एकरी काम करते, जसे आमच्या घोड्यांच्या खुरांची छाटणी, आणि आधी प्रत्येक वेळेस मी त्यांचे खूर छाटल्यानंतर मला कुठल्या तरी प्रकारे शरीर सुधारणा करावी लागायची, पण यावेळेस तसे नव्हते, ज्यासाठी मी खूप आभारी व आनंदी आहे. आता मी गोष्टी मोकळेपणाने करू शकते. मला मुक्त झाल्यासारखे वाटत आहे. चार फेब्रुवारीला माझ्या खूप जवळच्या मित्रांनीही या भूतकाळाचे हीलिंग करण्याच्या प्रक्रियेत भाग घेतला. त्यांना आरोग्याच्या खूप समस्या होत्या, त्यामुळे त्यांनी त्यात भाग घेतल्याचा मला खूप आनंद झाला. चार फेब्रुवारीच्या सेशनमध्ये मी फक्त त्यांच्यावर केंद्रित करू शकले. मी त्यांच्या बाबतीत खूप भावूक होते, त्यामुळे मी आनंदाने रडत होते. त्यांचे अशा प्रकारेच हीलिंग व्हायला हवे होते हा माझा खरोखर विश्वास होता आणि त्यांचे परिणाम ऐकून मी खूप उत्साहित झाले होते.
चार फेब्रुवारीला त्यांना इतका शक्तिशाली अनुभव आला की आता हीलिंग सेशनमध्ये भाग घेण्याचे त्यांनी ठरवले आहे. ही अद्भुत प्रक्रिया आयोजित केल्याबद्दल धन्यवाद डेब्रा. आमच्या साप्ताहिक एक्क्याऐंशी हजार दीक्षायज्ञ सेशन्ससाठी धन्यवाद तेजसाजी. आणि तुमच्या अनुग्रहासाठी व मानवतेला मदत करण्याच्या तुमच्या समर्पणासाठी धन्यवाद श्री परमज्योती भगवती भगवान.